रात्री आम्ही एक शूट करत होतो सीन, तेव्हा काही सात आठ सायकलिंगवर मुलं आली आणि तिला इव्ह टीज करून गेले हेमलला.
हं.
मी स्त्री दाक्षिण्य जपणारा माणूस आहे. मी आजही मुंबईत किंवा कुठेही जगात कुठल्या स्त्रीवर कोणी काही त्यांना बोलत असेल किंवा काही चुकीचं होत असेल तर तिथे उभा राहणारा मी माणूस आहे. तिथे जर मी समजा एकाला थांबवलं असतं किंवा दोघा तिघांना थांबवलं असतं तर तिकडे मग अक्षरशः मारामाऱ्या झाल्या असत्या आणि मग आम्हाला सगळ्या युनिटला पासपोर्टवर आमच्या एक डिपोर्टचा शिक्का आला असता आणि आम्हाला तिथेच मग एकतर इंडियात पाठवलं असतं नाहीतर जेलमध्ये टाकलं असतं.
हं, हं. हं.
तर तो सगळंच एकदम राडा झाला असता. Because माझ्यासाठी एका स्त्रीची डिग्निटी, एका स्त्रीचा रिस्पेक्ट आणि तिचा मान हे माझ्यासाठी सर्वतोपरी. लग्न जेव्हा करता तेव्हा I think एक पार्टनरशिप आहे, ती जोडीदार आपण म्हणतो ना, ती पार्टनरशिप आहे.
हं, हं.
सो ती पार्टनरशिपमध्ये जर कॉन्व्हर्सेशन नसेल, संभाषण होत नसेल तर त्या पार्टनरशिपला कुठेतरी ब्रेक येणार.
हं.
आज इंटिमेट व्हायचा माझा कम्फर्ट नाही आहे, हे तुम्ही कधी बोलला नाहीत का? तुमचा मूड, कम्फर्ट. सो ती म्हणली नाही, असं मला काही आहे असं माहितीच नाही आहे.
हं, हं.
तो नवरा आहे आणि मी बायको आहे, मी ऐकायचं. म्हटलं हे कुठे लिहिलंय असं?
पहिली सेलिब्रिटी क्रश कोण होती?
नम्रता शिरोडकर.
ओके.
हो, अजूनही क्रश आहे त्यांच्यावर, अजूनही आहे.
आताही आहे.
Namrata ma'am, you my first crush.
<laughs>
जेव्हा मी लहान होतो आणि मला आई बाबा दिवाळीत शॉपिंगला घेऊन जायचे, तो क्षण मी खूप मिस करतो.
हं, हं.
Because माझे बाबा आता नाही आहेत. बाबांचं असणं किंवा एका बापाचं असणं फार फारच महत्त्वाचं असतं एका एका मुलासाठी.
खरं आहे.
I think Bigg Boss Marathi संपलं ना तेव्हा मी वर वरळीच्या त्या सीफेसला गेलो होतो.
हं, हं.
मला आयुष्यात वाटलं नव्हतं की मी त्या वरळी सीफेसमध्ये मला लोक मॉब करतील.
ओके.
आणि तिकडे मी जेव्हा बाहेर उतरलो त्या सी फेसिंगला, तिथे मला वाटतं एक शंभर एक जण गोळा झाले होते फक्त फोटो काढायला.
हं, हं. हं.
आणि I think असं you know I feel grateful. कुठनं लोक येतात आणि कुठनं कनेक्ट करतात, हेच तर कमवलं आम्ही, हेच कमवलं ना की तुम्ही लोकांच्या आयुष्यात कनेक्ट होताय, त्यांच्या आयुष्यात फरक पडतोय तुमच्यामुळे.
खरं आहे.
तुम्ही किती ग्रेटफुल असायला हवे, तुम्ही किती ग्राउंडेड असायला हवे, हीच शिकवण आहे. जेवढं वर जाल ना तेवढे पाय जमिनीवर असायला पाहिजे तुमचे.
हार्दिक शुभेच्छा, पण त्याचं काय हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येतोय आणि याच निमित्ताने माझ्यासोबत कोण आहे तर हँडसम अभिनेता Pushkar Jog. सगळ्यात आधी कसे आहात? <chuckles>
मी मस्त आहे यार, thank you. थोडं टायर्ड आहे पण फिल्मच्याच कामात, पण I am very excited की फिल्म रिलीज होणार आहे, त्यामुळे खूप उत्सुकता आहे मला.
हं, हं. येस. ओके. मटाकट्ट्यावर खूपच गप्पा झाल्या फिल्म रिलेटेड, पण मला थोडंसं वेगळं विचारायचं की या मूव्हीमध्ये लग्न संस्था, लैंगिक या बऱ्याच गोष्टी आपण दाखवण्यात आल्यात, त्याबद्दल तुमचं काय मत आहे आणि प्रेक्षकांना नेमकं यातून काय मिळणार आहे?
बेसिकली समाजातले जे टॅबू आहेत ना, की हे करू नका, ह्या विषयावर बोलू नका, किंवा खुलून काही लोक बोलत नाहीत समाजात.
हं, हं. हं, हं.
फॉर एक्झाम्पल होमोसेक्शुअलिटी म्हण, अबॉर्शन म्हण, तर ह्याच एका टॅबूवर ही फिल्म आहे. पण it is presented in a very light hearted way, हलक्या फुलक्या पद्धतीने मांडलेली आहे. फॅमिली फिल्म आहे, कुठेही आम्ही लाईन क्रॉस नाही केली. पण हा विषय खूप गरजेचा आहे आजकालच्या समाजात कपल्ससाठी, जे मॅरिड कपल्स आहेत त्यांच्यात संभाषण होणं फार गरजेचं आहे. फक्त मेंटल कम्पॅटेबिलिटीचं नाही, तर फिजिकल इंटिमेसी, सेक्शुअल कम्पॅटेबिलिटी हा विषय तितकाच महत्त्वाचा आहे. सो मला वाटतं की हा एक सटली मांडलेला विषय आहे मी, आणि I hope की लोकांना तो आवडेल.
ओके. या चित्रपटाचं चित्रीकरण करण परदेशात वगैरे झालेलं आहे, दुबई वगैरे. तर तिथले काही असं वेगळं अविस्मरणीय आणि एक मराठी चित्रपट परदेशात करणं म्हणजे बऱ्याच जणांना असं बॉलिवूड म्हणा किंवा दुसरे आपल्याला कमी समजतात.
हो हो
You know that very well.
हो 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 हो.
तर मग हे करण्यामागचं कारण, तिथेच का केलं, याबद्दल काय सांगाल?
ह्याचं कारण मराठी पाऊल कायमच पुढे आहे आणि मला खूप गर्व आहे मी मराठी अभिनेता असण्याचा, कारण की जे काही प्रेम दिलं ते मला माझ्या मराठी फॉलोअर्सनी दिलं, मराठी फॅन्सनी दिलं.
<chuckles>
सो मला पण त्यांच्यासाठी चांगली कलाकृती म्हण, दर्जेदार कलाकृती द्यायची आहे. आणि इफ त्यासाठी मला पॅरिसला जायला लागेल, ॲम्स्टरडॅमला जायला लागेल, दुबईला जायला लागेल, तर मी जाईन ना.
हं, हं.
आणि चांगली ट्रेलरला पण रिस्पॉन्स खूप छान आला, ते सगळं ग्रँड दिसतंय, प्रोडक्शन व्हॅल्यू दिसतीये. सो हेच आहे उद्दिष्ट, हेच आहे की आपला मराठी सिनेमासुद्धा तितकाच you know grand दिसावा. हाच हेतू पहिल्यापासून माझा होता आणि आहे सुद्धा.
ओके. पण आता परदेशात शूट करायचं म्हटल्यावरती प्रोड्युसर म्हणजे पैसे वगैरे अर्थात जास्त लागलेले असतात.
हम्म.
मग त्यावेळेस असं काही दडपण वगैरे असतं का?
हो, असतं ना, दडपण असतं.
हां, मग त्याबद्दल ते कसं टॅकल करणार?
It is all man management आणि प्री प्लॅनिंग.
हं, हं.
मी जेव्हा ॲम्स्टरडॅम पॅरिसचं केलं, मी स्वतः त्या प्लॅनवर खूप दिवस बसतो की कसं झालं पाहिजे, काय केलं पाहिजे, प्लॅन ए काय, प्लॅन बी, तुमचा एक बॅकअप प्लॅन लागतो.
हं, हं.
आणि तुमची टीम आहे ना, ती तुमची मल्टीटास्किंग टीम पाहिजे. फॉर एक्झाम्पल माझे एडीज किंवा प्रोडक्शनचे लोक, त्यांना कुठलेही कुठलंही काम करायचं किंवा कुठलंही काम करायची लाज नाही वाटली पाहिजे. मी सुद्धा तिथे बॅगा उचलल्यात, लाईट उचललेत आम्ही, because शेवटी it's a team effort. आणि जर मला हिंदी चित्रपटांसारखं किंवा साऊथसारखं माझ्याकडे बजेट्स नाही आहेत तेवढे, तर मा मी एका लिमिटेड बजेटमध्ये तिथे शूट करतो, तर we have to help each other as a team.
हं.
So मी माझी टीम निवडताना असे टीम निवडतो की जे टीम प्लेअर आहेत आणि जे you know they work for the product. आणि असे मला सुदैवाने सगळे लाभले. खूप चांगली टीम होती माझी, एडीज माझे सगळेच सगळे चांगले होते. सो I think आम्ही सर्वांनाच आम्हाला माहिती आहे की बाबा बजेट कन्स्ट्रेंट्स आहेत.
हं, हं.
सो आम्ही त्या हिशोबाने आम्ही प्लॅन केलं आणि I think planning is everything.
बरोबर. मगाशी बोलता-बोलता हेमल म्हणाली, की अ, सेटवर तुम्ही शांत असता, काम असता. याचा राज काय नेमका, की तुम्ही शिव्याही देत नाही. आता अर्थात <clears throat> चित्रपट म्हटल्यावरती शिव्या देणं, खूप गोंधळ, आरडाओरडा या गोष्टी असतात. पण तुमचा हा कामफुल नेमका त्याचा प्रकार काय?
कारण की त्याची काही गरज नाही आहे ना.
हं, हं.
It is work environment. माझ्यासाठी ते कामाचं वातावरण कसं आहे. आता तुम्ही इथे काम करता, तुम्हाला पण एक पॉझिटिव्हिटी पाहिजे ना, एक ती एनर्जीज आपण एक्सचेंज करतो.
हं, हं.
मला नाही आवडत सेटवर कोणी ओरडलेलं. You know मी खूप शांत स्वभावाचा माणूस आहे. जर काही तुम्हाला समजवायचं असेल कोणाला, काय होतं माहिती आहे, I tell you, discussion हे सगळं प्री प्रोडक्शनमध्ये होतं. सेटवर आल्यावर तुमचं मीटर चालू असतं, म्हणजे फायनान्सचं मीटर.
हं. हं, हं.
सेटवर आल्यावर there should be no discussion, फक्त शूट. डी ओ पीला माहिती आहे काय शॉट आहे, हा शॉट आहे, ॲक्टर आला, परफॉर्म केलं, घरी गेला. It is as simple as that. Discussion काही सेटवर मी करत नाही कधीच. प्री प्लॅनिंग खूप छान करतो आणि मला माझ्या युनिटमधला प्रत्येक मेंबर तितकाच जवळचा आहे.
हं, हं.
Right from the spot boy, lightman, setting boys, केटरिंगवाले, production boys, सगळे हे तितकेच इक्वली मला महत्त्वाचे आहेत जितके मी ॲक्टर्स मला महत्त्वाचे आहेत.
हं, हं.
So we shoot like a family. आमचं फॅमिलीसारखं वातावरण असतं. माझा एक रूल असा आहे की उगाचच कुणी आरडाओरडा सेटवर करायचा नाही आणि शांत राहायचं सगळ्यांनी. You know शांततेत खूप चांगलं काम होतं माहिती आहे, नाहीतर पॅनिक व्हायला होतं when you get angry.
हो.
आणि आपण हे बघ, आपण क्रिएटिव्ह काम करतोय ना, क्रिएटिव्ह काममध्ये तुम्ही चिडलात, तुम्ही फ्रस्ट्रेट झालात, ते ते क्रिएटिव्ह ह्याच्यात दिसतं सगळं मध्ये आणि you cannot focus ना.
हं, हं.
सो मी कधीच नाही you know आणि अम, सगळ्यांना रिस्पेक्टफुली वागवलं ना की सगळे दोनशे टक्के जास्त देतात.
बरोबर आहे.
सो I think फॅमिलीसारखं राहा, फॅमिलीसारखं काम करा. मला नाही वाटत ओरडण्याची काही गरज आहे. मी अनुभवलं आहे ॲज अन ॲक्टर, उगाचच काही लोक बोलतात, पण ऐकतो आम्ही तुम्हाला, बघतो की कशाला ओरडताय. सो शांततेत खूप चांगलं काम होतं.
सर, शूट करतानाचा कोणता अविस्मरणीय क्षण आहे का? मी असं ऐकलंय की हेमलसोबत काही चुकीच्या गोष्टी पण अ, घडल्यात.
हो हो, हो.
तर मग हां, तर त्याबद्दल काय सांगाल?
त्याची मला खंत आहे ॲक्च्युली.
हं, हं.
काय आलं, स्टोरी फिल्मची अशी आहे की त्याचं जे एक एक सीन आहे तो आयफेल टॉवरच्या समोर आहे. पहिल्यांदी मराठी फिल्म्समध्ये आयफेल टॉवर दिसेल आणि you know so तिथे काय झालं ना, पॅरिस मी ऐकलो ऐक ऐकून होतो मी की पॅरिस आता अनसेफ आहे खूप, because खूप इलिगल मायग्रंट्स तिथे गेलेत आणि खूप तिथे आता सेफ्टी नाही आहे टुरिस्टला. तर आम्ही तिथे गेलो आणि आम्ही एक अ, रात्री आम्ही एक शूट करत होतो सीन, तेव्हा काही अ, सात आठ सायकलिंगवर मुलं आली आणि तिला इव्ह टीज करून गेले हेमलला.
हं.
आणि तेव्हा माझं आणि किंवा माझ्या टीमचं लक्ष नव्हतं आणि ते सायकलवर जोरात तिला चिडवून गेले पुढे. आणि मला खंत ह्या गोष्टीची आहे की मी अम, स्त्री दाक्षिण्य जपणारा माणूस आहे. मी अ, आजही मुंबईत किंवा कुठेही जगात अ, कुठल्या स्त्रीवर कोणी काही त्यांना बोलत असेल किंवा काही चुकीचं होत असेल तर तिथे उभा राहणारा मी माणूस आहे. मला माझ्यासमोर कुठल्याही लेडीवर कोणी डिसरिस्पेक्ट दाखवला किंवा काहीही चुकीचं केलं तर मी ते खपवून घेणार नाही आहे.
हं. हं, हं.
इथे काय झालं ना, इथे ते सायकलवर चिडवून तिला ते पळून गेले म्हणा.
हं, हं.
तिथे जर मी समजा एकाला थांबवलं असतं किंवा दोघा तिघांना थांबवलं असतं तर तिकडे मग अक्षरशः मारामाऱ्या झाल्या असत्या आणि मग अ, आम्हाला सगळ्या युनिटला पासपोर्टवर आमच्या एक डिपोर्टचा शिक्का आला असता आणि आम्हाला तिथेच मग एकतर इंडियात पाठवलं असतं नाहीतर जेलमध्ये टाकलं असतं.
हं, हं. हं.
तर तो सगळंच एकदम राडा झाला असता. आणि ह्या गोष्टीची मला खंत आहे की हेमल माझी खूप चांगली मैत्रीण आहे आणि तिथे तिला ते चिडवून जसे ते पळून गेले सायकलवाले, म्हणजे जर इथे असते ना ते, मी त्यांना सोडलं नसतं.
हं.
Because नाही, मी खपवून नाही घेत अशा गोष्टी. Because माझ्यासाठी एका स्त्रीची डिग्निटी, एका स्त्रीचा रिस्पेक्ट आणि तिचा मान हे माझ्यासाठी सर्वतोपरी आहे.
ओके. जसं चित्रपटात लग्न संस्था, रिलेशनशिप या दाखवल्या, तर तुम्हाला पर्सनली या गोष्टीबद्दल काय सांगावंसं वाटेल? तुम्हाला काय वाटतं?
See, the whole point is to be happy. आयुष्यात खुश राहणं हा हाच एक मुद्दा आहे.
हं. हं.
तुम्ही लग्न जेव्हा करता तेव्हा I think एक पार्टनरशिप आहे ती. जोडीदार आपण म्हणतो ना, ती पार्टनरशिप आहे.
हं. हं, हं.
सो ती पार्टनरशिपमध्ये जर कॉन्व्हर्सेशन नसेल, संभाषण होत नसेल, तर त्या पार्टनरशिपला कुठेतरी ब्रेक येणार.
हं. बरोबर.
तर मला वाटतं की एका कपलसाठी खूप महत्त्वाचं आहे की तुमचा कम्फर्ट, तुमचा mood, understanding level, adjustment level हे सगळं तुम्ही you know हे खूप इम्पॉर्टंट आहे आजकाल कपल लाईफमध्ये, मॅरिड लाईफमध्ये, इवन जे लोक लिव्ह इनमध्ये राहतात.
हं, हं.
सो ह्या गोष्टी सगळ्या महत्त्वाच्या आहेत आणि हेच आम्ही सटली फिल्ममध्ये मांडलेलं आहे की you know you should talk with your partner. मला खूप असे माझे गावातले फ्रेंड्स आहेत ज्यांचं काही एक दोघांचं एक दोघींचं डिवोर्स झालं आहे, तर ते मला ते मला कधी कधी बोलताना बोलतात असं की you know माझा नवरा होता ना, तो खूप डॉमिनेट करायचा मला.
हं, हं.
म्हटलं कुठल्या बाबतीत? तो म्हणला की मेंटलीसुद्धा आणि फिजिकलीसुद्धा. तो म्हणलं मग तू तू का ऐकून घ्यायचं, तू ऐकून का घ्यायचीस? ते म्हणायची नाही मला you know तो नवरा आहे, तो सगळं you know करतो माझं. आणि मी म्हणलं हे हे चुकीचं आहे ना.
हं, हं.
तुम मग मी म्हणलं तुम्ही कधी बोलला नाही का ह्या विषयी की बाबा आज माझा कम्फर्ट नाही आहे, आज इंटिमेट व्हायचा माझा कम्फर्ट नाही आहे, हे तुम्ही कधी बोलला नाहीत का? तुमचा मूड, कम्फर्ट. सो ती म्हणली नाही, असं मला काय आहे असं माहितीच नाही आहे. तो नवरा आहे आणि मी बायको आहे, मी ऐकायचं.
हं, हं. हं.
म्हटलं हे कुठे लिहिलंय असं?
बरोबर.
असं अजिबातच नाही. आणि आता ह्या जगात आत्ताच्या काळात असं काही राहिलेलं नाही आहे.
हं.
स्त्री आज खूप उच्च आहे.
खरं आहे.
सो अशा काही गोष्टी समाजात मी अनुभवल्या किंवा ऐकल्या, पाहिल्या की म्हणलं यार ही गोष्ट एक गरजेची आहे. म्हणजे ते रिग्रेसिव्ह एक जे नेचर आहे किंवा मुलांचं जे, माणसांचं, पुरुषांचं जे काय म्हणतात त्याला, मेल शॉव्हर्निस्ट किंवा तसं जे नेचर आहे ना, ते कुठेतरी या फिल्मने थोडंसं त्यांना वाटेल की एक you know एक मेसेज जाईल सटली.
ओके. एक छोटासा रॅपिड फायर आहे, तो आपण घेऊयात.
Sure sure sure.
अ, तुमचा आवडता मराठी चित्रपट कोणता?
सातच्या आत घरात मस्त फिल्म आहे ते.
<chuckles> ओके.
आणि बाप माणूस माझी फिल्म आहे.
ओके. <chuckles> येस, म्हणूनच.
<laughs>
बॉलिवूडमध्ये काम करण्याची संधी मिळाली तर अ, कोणत्या दिग्द कोणत्या दिग्दर्शकासोबत काम करायला आवडेल?
अनुराग कश्यप आणि अनुराग कश्यप आणि अजून एक आहेत निखिल अडवाणी.
ओ ओके. तुमचा सर्वात आवडता सह अभिनेता, सह अभिनेत्री कोण?
मराठीतली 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 मंजिरी फडणीस, ही मराठी हिंदी दोन्हीमध्ये ती काम करते, मंजिरी फडणीस.
हो, कोणीही चालेल. दोन्ही सांगितलं तरी चालेल. हं. हं, हं, हं.
अभिनेता स्वप्नील जोशी, सिद्धार्थ जाधव, कुशल बद्रिके,
ओके. वाह! पहिली सेलिब्रिटी क्रश कोण होती?
नम्रता शिरोडकर.
ओके.
हो, अजूनही क्रश आहे त्यांच्यावर अजूनही आहे.
आताही आहे.
Namrata ma'am, you my first crush.
<laughs>
आणि आत्ता पण एक क्रश आहे ॲक्च्युली, मृणाल ठाकूर.
कोण? ओह!
या
तुम्ही दिग्दर्शित करायचा स्वप्नातील प्रोजेक्ट कोणता आहे?
वाव, मला एक एका चित्रपटाने खूप इन्स्पायर केलं, भाग मिल्खा भाग.
हं.
मला ती फिल्म खूप आवडते. म्हणजे राम राकेश प्रकाश मेहरानी केले, तशी फिल्म मला जर मिळाली तर मला करायला आवडेल.
हं. हं, हं.
हाच प्रश्न होता ना की
म्हणजे तुमच्या स्वप्नातील असा प्रोजेक्ट असतो ना, की जो आपल्याला हा, हा असा करायचा आहे. तुमचं स्वतःचं.
ॲव्हेंजर्स, ॲव्हेंजर्स जबरदस्त टू, ॲव्हेंजर्स सारखं मला करायचं आहे, जबरदस्त टू मराठी फिल्म.
हं. ओके. कळलं. सो अ, तुमच्या आयुष्यातील कोणता क्षण तुम्ही परत जगू इच्छिता?
जेव्हा मी लहान होतो आणि मला आई बाबा दिवाळीत शॉपिंगला घेऊन जायचे, तो क्षण मी खूप मिस करतो, because माझे बाबा आता नाही आहेत.
हं, हं, हं.
पण लहान असताना बरं होतं, लहान असतानाचे सगळे क्षण, कारण की माझे बाबा होते, आई होती आणि आई आहे अजूनही ऑफकोर्स. आणि तो काळ खूप गोल्डन पिरियड होता, because आम्ही एकत्र शॉपिंगला जायचो, फिरायला जायचो आणि बाबांचं असणं किंवा एका बापाचं असणं फार फारच महत्त्वाचं असतं एका एका मुलासाठी.
महत्वाचं आहे, खरं आहे. जर तुम्ही स्वतःसोबत दहा वर्षांपूर्वीच्या पुष्कर जोगची भेट घेतली, तर त्याला काय सल्ला द्याल?
हम्म. खरं बोलावं का खोटं बोलावं?
खरंच बोला.
<laughs>
<laughs>
सल्ला असा देईन की लग्न विचार करून कर, घाई करू नकोस.
ओके.
हम्म. हा सल्ला देईन.
ओके. खलनायकाची भूमिका करायची असेल तर ते कोणता खलनायक करायला आवडेल? काय नेमकी प्रतिक्रिया?
वा, खलनायक ना,
हं.
मला अमरीश पुरी सर खूप आवडायचे. म्हणजे त्यांचे जे जे सगळेच कॅरेक्टर्स त्यांचे, मोगॅम्बो म्हण किंवा जबरदस्त कॅरेक्टर्स होते.
हं.
सो एनी किंवा शोलेमधले गब्बर सिंग सुद्धा, that swag, that aura, त्यावेळेस त्यांनी तो ऑरा केला होता.
okay.
सो गब्बर सिंग किंवा मोगॅम्बो.
कमाल आहे.
<laughs>
तुमच्या आयुष्यातील फॅन मोमेंट जो अविस्मरणीय होता?
फॅन मोमेंट खूप आहेत ॲक्च्युली. मला मला ते कधी कधी असं फॅदम होत नाही की एखादी फॅन येऊन माझ्यासमोर रडते की मी तुम्हाला पाहिलं. मला ते असं you know digest होत नाही कधी, because असं वाटतं की अरे मी एवढा खरंच असा आहे का?
हं, हं.
सो तसं वाटतं. पण मी जेव्हा बिग बॉस मराठी केलं, बिग बॉस मराठीने मला खूप यश दिलं आणि प्रेम दिलं लोकांकडून. मी जेव्हा I think Bigg Boss Marathi संपलं ना, तेव्हा मी वर वरळीच्या त्या सीफेसला गेलो होतो.
हं, हं.
मला आयुष्यात वाटलं नव्हतं की मी त्या वरळी सीफेसमध्ये मला लोक मॉब करतील.
ओके.
आणि तिकडे मी जेव्हा बाहेर उतरलो त्या सी फेसिंगला, तिथे मला वाटतं एक शंभर एक जण गोळा झाले होते फक्त फोटो काढायला.
हं, हं. हं.
आणि I think असं you know I feel grateful की अशी संधी खूप कमी लोकांना मिळते आणि I will be always grateful to माझ्या मराठी फॅन्सना, एवढं प्रेम दिलं, एवढा आशीर्वाद दिला. आणि तिथे एक आजी होती, मग फोटो काढताना त्यांना फोटो काढता येत नव्हता, तर ते म्हणले बाळा तूच काढ.
हं, हं. हं.
तर ते मी काढला फोटो आमचा. मग ती मला म्हणली, हे मी कधी विसरणार नाही you know, ती मला म्हणली की पाच महिन्यापूर्वी माझा मुलगा गेला.
बापरे! अंगाला काटा आला माझ्या.
हां, पाच महिन्यापूर्वी माझा मुलगा गेला आणि तो तुझ्यासारखाच होता. सो I think ती I think forty five फिफ्टीची आजी असेल. सो म्हणलं यार कुठनं लोक येतात आणि कुठनं कनेक्ट करतात, हेच तर कमवलं आम्ही, हेच कमवलं ना की तुम्ही लोकांच्या आयुष्यात कनेक्ट होताय, त्यांच्या आयुष्यात फरक पडतोय तुमच्यामुळे.
खरं आहे.
तुम्ही किती ग्रेटफुल असायला हवे, तुम्ही किती ग्राउंडेड असायला हवे, हीच शिकवण आहे. जेवढं वर जाल ना तेवढे पाय जमिनीवर असायला पाहिजे तुमचे, बस, दुसरं काही नाही. देव सगळं बघतो, तुम्ही कष्ट करा आणि प्रेम लोकांचं घेत राहा. तुम्ही लोकांचं प्रेम, लोकांचं ब्लेसिंग्स ॲज अन ॲक्टर घेत राहा. म्हणजे मी तुला सांगतो, त्या ह्याच्यानंतर मला असं झालं की अरे जर I am making a difference in people's life, तर यार you know I should work more hard. मी अजून हंबल पाहिजे, अजून रिस्पेक्टफुल पाहिजे आणि असंच कंटिन्यू झालं पाहिजे. सो मी एकाही फॅनला मी कधीच मी you know जाऊन देत नाही माझ्याहून दूर. <laughs> या या
कमाल आहे. अ, शेवटचा प्रश्न, तुम्हाला जर तुमच्या स्वतःमधल्या गोष्टी सुधारायच्या असतील तर त्या कोणत्या असतील?
हो, मी खूप ओव्हर थिंक करतो.
हं, हं.
सो ते मला जरा काम राहणं गरजेचं आहे. ओव्हर थिंक खूप करतो मी आणि मग ओव्हर थिंक केल्यामुळे काय होतं, असे अनेक निगेटिव्ह विचार डोक्यात येतात.
हं, हं.
सो तो एक मी बदलीन. अ, थोडं माइंड माझं कन्फ्युज्ड असतं, सो ते कन्फ्युजन मी बदलायला मला आवडेल.
<chuckles> येस.
आणि बाकी I am okay, म्हणजे <laughs> बाकी I am okay.
<chuckles> अजून अ, पुष्करचे कोणते कोणते प्रोजेक्ट येणार आहेत आणि शेवटी जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
येस, माझी नेक्स्ट फिल्म आहे. मला तुझ्यामार्फत सांगायला आनंद होतोय की माझी नेक्स्ट फिल्म जी असणार आहे ती एक हिंदी फिल्म आहे आणि त्या हिंदी फिल्मचा मी हिरो आहे.
हं, हं. वाह!
अ, हिंदी फिल्मचं नाव आहे कोक, जी ह्युमन कोकेनवर आहे.
ओके.
परत एकदा एक वेगळा विषय, ह्युमन कोकेन ही कॉन्सेप्ट कोणीच ऐकली नाही आहे, पण ह्युमन कोकेन एक वेगळा विषय आहे.
हं, हं. हं. ॲक्चुअली.
जेव्हा फिल्मचं प्रमोशन सुरू होईल तेव्हा मी सांगेन. That film साधारण मे जून महिन्यात ती रिलीज होईल.
हं, हं.
अ, मी अजून एक फिल्म साईन केली आहे, twenty two Maratha battalion.
Okay.
Prakash Pawar director आहेत, त्याच्यात अ, प्रवीण तरडे सर आहेत, मी आहे आणि अजून बरीच स्टारकास्ट आहे.
हं, हं.
ती एक फिल्म आहे. आणि ह्या वर्षी मी माझं माझी ड्रीम प्रोजेक्ट सुरू करेन, जबरदस्त टू ही मी सुरू करणार आहे.
हं, हं.
अ, खूप माझ्यासाठी ही फिल्म खूप स्पेशल आहे, जबरदस्त टू. जे मला करायचं आहे विजन वाईज मराठीमध्ये, ते मी ह्या फिल्मच्या मार्फत करीन. मग भले नुकसान होऊ दे किंवा काही होऊ दे, अ, मी जे काही शक्य आहे मला, जे की जेवढे कष्ट आहे माझ्या बॉडीमध्ये, जी एनर्जी आहे ती सगळी मी त्या फिल्ममध्ये ओतणार आहे. आणि अ, प्रयत्न असाच आहे की ती मोठी होईल film.
नक्कीच आणि त्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
Yeah yeah thank you, thank you, thank you, thank you, thank you so much.
<chuckles> Thank you so much. खूप मज्जा आली. Thank you.